गजानन भाऊ लाधे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय राहुल पाटील, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आमचे मित्र PSI आदरणीय क्षीरसागर साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले वाणेगावचे सरपंच अतुल पाटील, आमचे मित्र आदरणीय वकील साहेब, या गावचे पोलीस पाटील, तालुका कृषीचे अधिकारी आमचे शालक श्री पाटील साहेब, मग या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय मनगटे सर, माजी मुख्याध्यापक श्री देवदासजी वाघ, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले सर्वच मंचावर बसलेले मान्यवर, आमच्या समोर या ठिकाणी या कार्यक्रमाच्यासाठी खास करून या परिसरातील सर्व पत्रकार, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं गजानन भाऊंना त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष असून सुद्धा मला या कार्यक्रमाला यायला उशीर झाला, त्याबद्दल आपलं या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर आणि ते अतिरिक्त त्या ठिकाणी अडकलो, यांचे फोन सुरू होते, मी श्रद्धांजली अर्पण करत होतो. बायकोला सोडायला गाडी पाठवली आणि मी मोटरसायकलवर फाट्यावरून इथे आलो. मी म्हणलं चांगला कार्यक्रम आहे, गजानननं कालच मला त्या ठिकाणी येऊन आमंत्रण दिलं. मी म्हणलं सदैव आम्ही चांगल्या लोकांच्या पाठीमागे उभं राहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. गजाननने व्यवसाय शेतीशी निगडीत त्या ठिकाणी निवडला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये घरचे वाटचाल करत असताना दुसरा कोणताही व्यवसाय तो त्या ठिकाणी करू शकत होता, पण आपल्याच लोकांना आपणच त्या ठिकाणी मदत करावी, त्याच्यातनं दोन पैसे उदरनिर्वाहाचे त्या ठिकाणी कमवावे आणि गरीब शेतकऱ्यांना त्या ठिकाणची मदत व्हावी म्हणून गजाननने या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा व्यवसाय निवडला. त्या व्यवसायातही त्याने प्रामाणिकपणे काम करून चांगली भरभराटी या ठिकाणी केली. पत्रकार म्हणून तर खरं म्हणजे बोललंच पाहिजे, कारण सगळेच पत्रकार या ठिकाणी बसले आहेत. वाचा आमचा माझ्याकडे कुतूहलाने बघतो आहेत, पण पत्रकार म्हणूनही एक चांगल्या पद्धतीचं कामकाज गजाननने या ठिकाणी उभं केलं. खरं तर व्यवसाय करणं अत्यंत चांगलं आहे, पण पत्रकारिता करणं काही इतकं सोपं नाही. पत्रकारांचे खूप मोठे प्रश्न या ठिकाणी आहेत. चांगलं छापलं तर साहेब आपल्याला सगळ्यांना गोड वाटतं. आपल्या विरोधात बातमी छापली, बघा पत्रकार आपलाच असून आपल्या विरोधात त्या ठिकाणी बातमी छापतो. पण कालची बातमी ऐकून मला खूप आनंद झाला की पाचोरा पिंपळगाव ग्रामीण रुग्णालयाची बातमी या ठिकाणी लावली. आम्ही त्या मेडिकल ऑफिसरच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष त्या ठिकाणी करतो आहोत, पण पदाची भरतीच त्या ठिकाणी होत नाही आणि MBBS त्या ठिकाणी उपलब्ध राहू शकत नाही. अशा पद्धतीचा तो सगळा तो विषय आहे. पण योगायोग आज सगळीच पत्रकार मंडळी या ठिकाणी हजर आहेत. माझे तर आपल्याला जाहीर आव्हान आहे की चांगल्या कामाला फक्त चांगलं म्हणणं शिका. वाईट कामं शासनाचे, शासनाचा प्रतिनिधी जरी असलो तरी तुम्ही त्या ठिकाणी आवर्जून मांडा, पण मांडत असताना त्याची पार्श्वभूमी सुद्धा त्या ठिकाणी लक्षात घ्या की जेणेकरून आपण पत्रकारितेच्या रूपानं ज्या ज्या गोष्टी समाजाच्या पुढे आणल्या त्या गोष्टी आमच्यासारख्यांच्याही लक्षात येतात. त्यावर चांगल्या पद्धतीनं कसं काम करता येईल. काल मला वाटतं गजाननची बातमी होती, तुमचीही बातमी होती. ती बातमी जशी ती तशी सिव्हिल सर्जनला टाकली. म्हणजे साहेब, आता आम्हाला तर इकडे परिसरात राहणं हे झालं, पण तुम्ही जरा बातमी असून तुम्हाला काय वाटतं हे मला जरा प्रतिक्रिया द्या म्हणलं. अजून किरण पाटलाची प्रतिक्रिया त्याच्यावरची आली नाही. पण अशाच पद्धतीची पत्रकारिता सुद्धा या ठिकाणी केली पाहिजे. पत्रकारिता करणं, व्यवसाय करणं, आपल्या उदरनिर्वाहाचं साधन त्या ठिकाणी उपलब्ध करणं, पण त्याबरोबर आपण समाजाचं काही देणं लागतो. म्हणून त्या उदात्त भावनेनं या ठिकाणी विद्यार्थ्यांचं गोड कौतुक झालं पाहिजे. त्या ठिकाणी पुन्हा त्यांना चांगल्या पद्धतीचे मेडल दिले पाहिजे आणि आपली आरोग्य तपासणी कशी पद्धतीनं त्या ठिकाणी होईल याचंही भान या ठिकाणी गजानननं ठेवलं, त्याबद्दल त्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि सर्व ग्रामस्थांना, डिपार्टमेंट इथे आहेस, मला वाटतं सगळ्या क्षेत्रातली मंडळी आपण मंचावरची या ठिकाणी आहोत. आपणही या पद्धतीनं साऱ्यांना आपण या ठिकाणी सहकार्य करूया. पुनश्च एकदा गजाननला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्याच्याकडनं अजून चांगल्या कामाची अपेक्षा या ठिकाणी करतो. या ठिकाणी मला बोलवलं, अध्यक्षस्थान दिलं, त्याबद्दल आयोजकांचं या ठिकाणी आभार मानतो आणि पुनश्च एकदा गजाननला या ठिकाणी शुभेच्छा देऊन माझे शुभेच्छापर दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.